हाय, मी रिंकू आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि विजयादशमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघू शकता, मी पूजा वगैरे केली आणि रांगोळी वगैरे काढलेली दरवाजामध्ये. आणि ह्या दादूच्या फ्रेंड आलेले आहे घरी. हे बघू शकता, सोनं वगैरे घेऊन आलत्या त्या, बघू शकता. आणि हे आले घरी दसऱ्याच्या दिवशी, तरी पण यांनी बघू शकता हे फोनवरच बिझी आहे. आणि हा तर याचं वेगळंच चालू असतं. आणि हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे माझा. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी दादू कबुतरांना आपलं तांदूळ वगैरे घेऊन गेलता, बघू शकता. आणि त्याला खूप आवड आहे असे पक्षी वगैरे काही पण प्राण्यांना खाऊ घालायचं, बघू शकता. आणि त्याचं दुपारी आलेलं होतं पार्सल आणि आम्हाला माहीत नाही राहत, तो काही पण ऑर्डर करत असतो. हे बघू शकता, हे रिकामं काम केलेलं आहे त्यांनी घरी. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता, इथं कोंबड्यांना पण त्यांनी तांदूळ वगैरे दिलेले आहे खायला. माहीत नाही हे कुठं गेलते. आणि त्याच्यानंतर घरी आलेला आहे दादू आणि आता पार्सल ओपन चालू आहे करायचं काम, बघू शकता. आम्ही बोलत होतो त्याला आम्ही करतो, तरी पण तो ऐकत नाही, स्वतःच करायचं असतं त्याला. आणि हे रिकामं काम करत असतो, काही पण ऑर्डर करत असतो तो. असं झालं आहे त्याच्याकडं मोबाईल द्यावा की नाही द्यावा, हे बघू शकता. आणि त्यांनी केलेली होती छान मस्त गाडी ऑर्डर. आणि हा व्हिडिओ त्याने शूट केलेला आहे त्याचा पार्सल ओपन करायचा. त्याला गाड्याची एवढी आवड आहे ना, खूपच आवड आहे. घेतो पण दुसऱ्यांना देऊन टाकत असतो तो. बघू शकता किती छान गाडी ऑर्डर केलेली त्यांनी. आणि त्याच्यामध्ये गाणे पण वाजत होते आणि लाइटिंग वगैरे पण लागते त्या गाडीमध्ये. बघू शकता किती सुंदर गाडी आहे. बघू शकता किती छान लाईट ओपन होत आहे त्याचा. आणि नंतर त्याचं हे चालू होतं नाटकं करायचे काम. आणि झोप. चला तर मग मी व्हिडिओला इथंच एंड करते. बाय.